बरीच शक्कल लढवून देवेंद्र फडणवीस खूप ताकदीने महाराष्ट्रात परत आले. महायुतीच्या घवघवीत यशानंतर सरकार तुफानपणे चालेल असं वाटतच होतं, पण सरकार स्थापन झाल्याच्या पहिल्या 100 दिवसातच धनंजय मुंडेंची विकेट पडली. हीच गोष्ट खरं तर फडणवीसांच्या नेतृत्वाला आणि राजकारणाला बॅकफूटवर नेणारी गोष्ट ठरली आहे. मुंडेंच्या राजीनाम्यानंतर अनेक नेत्यांची नावं राजीनाम्याच्या लिस्टमध्ये येतच आहेत आणि त्याची चर्चा देखील सुरूच आहे. आणि या चर्चांना वाचा फोडली सुप्रिया सुळेंनी. त्यांनी स्पष्टपणे म्हटलंय की पुढच्या 6 महिन्यात अजून एका मंत्र्याची विकेट पडेल आणि त्यांच्या या दाव्यानंतर आता कोणाला राजीनामा द्यावा लागेल, तो मंत्री कोण आहे, या प्रश्नांनी राज्याच्या राजकारणात अनेक तर्कवितर्क काढले जात आहेत. मुंडेंनंतर कोणत्या मंत्र्याचा राजीनामा होणार, सुप्रिया सुळेंनी अप्रत्यक्षपणे कोणावर बोट उचललाय, जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Rashtrawadi Sharad Pawar पक्षाची रविवारी पुण्यात एक बैठक पार पडली. या बैठकीत सुप्रिया सुळेंनी एक गौप्यस्फोट केलाय. धनंजय मुंडेंच्या पाठोपाठ आणखी एका मंत्र्याची विकेट पडणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. विशेष म्हणजे ज्या मंत्र्याची विकेट पडेल त्या व्यक्तीबद्दल सुप्रिया सुळेंनी जे सूचक विधान केलंय त्यावरून राजकीय वर्तुळात अनेक चर्चांना उधाण आलंय. 100 दिवसात एक बळी गेला, 6 महिने थांबा, आणखी एक बळी जाणार, नाव आताच जाहीर करणं योग्य नाही. राज्यातील एक मंत्री खूप बोलतो, हा मंत्री बायकोच्या आड लपतो आणि सगळे उद्योग करतो. 4 ते 6 महिन्यात या मंत्र्याची विकेट पडणार असं मोठं वक्तव्य सुप्रिया sule यांनी केलंय. एकीकडे सुप्रिया सुळेंनी हा दावा केला तर दुसरीकडे संजय राऊत यांनी एक पाऊल पुढे जात मोठं विधान केलंय. संजय राऊत म्हटले की असे किमान 7 ते 8 मंत्री या राज्यात आहेत ज्यांनी या महाराष्ट्राचं वातावरण खराब केलंय, त्यामुळे अशा मंत्र्यांचे बळी जाणारच. एवढंच नाही तर त्यांचा बळी घेण्यासाठी भाजपचीच लोक आम्हाला हत्यार पुरवत आहेत असा गौप्यस्फोट संजय राऊत यांनी केलाय. पण विरोधकांच्या दाव्यानंतर नेमकी आता कोणाकोणाची विकेट पडणार यावरून राज्याच्या वर्तुळात बरीच खळबळ उडालीये. त्यातीलच पहिली शक्यता वर्तवली जातीये ती म्हणजे जयकुमार गोरे यांची. रोहित पवार यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलंय की एका नेत्याला जमिनीवर आणलंय, तसंच येत्या काळामध्ये गोरेंपासून सगळीच मोठमोठी नावं समोर येणार आहेत, त्यांना पण जमिनीवर आणायला पाहिजे. या उद्देशाने रोहित पवार यांनी केलेलं हे वक्तव्य बरंच चर्चेत आलंय. राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्यावर एका महिलेने गंभीर आरोप केले आहेत. या महिलेने राज्यपाल आणि विरोधी पक्षातील प्रमुख नेत्यांना पत्र पाठवून मदतीची याचना केली होती. जयकुमार गोरे यांनी आपल्याला त्यांच्या वेगळ्या अवस्थेतील फोटो पाठवले होते. हे प्रकरण 2019 साली निकालात निघालं होतं. मात्र आता मंत्री झाल्यानंतर जयकुमार गोरे पुन्हा या महिलेच्या पाठी लागल्याचा आरोप ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केला होता.
जयकुमार गोरे हे फडणवीस यांच्या जवळचे नेते आहेत. त्यांच्यावर अशा प्रकारे गंभीर आरोप झाल्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. या पार्श्वभूमीवर जयकुमार गोरे यांनी मुंबईत विधिमंडळाच्या आवारात प्रसारमाध्यमांशी संवाद साधत आपली बाजू स्पष्ट देखील केली होती. पण या प्रकरणानं महायुतीमध्ये देखील या नेत्यांचं मंत्रिपद धोक्यात आल्याची चर्चा सुरू झाली आहे. खरं तर जयकुमार गोरे हे फडणवीसांसाठी महत्वाचे आहेत, पण विरोधकांनी हे प्रकरण तापवलं आणि लावून धरलं तर नक्कीच त्यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागणार हे नक्की. जयकुमार गोरे हे फडणवीसांसाठी महत्वाचे आहेत, पण विरोधकांनी जर हे प्रकरण तापवलं आणि लावून धरलं तर नक्कीच त्यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागेल. आणि अर्थात सुप्रिया सुळेंनी विधान केल्याने त्यामागं कुठेतरी शरद पवार डोकं लावत असतील हे नक्की. शिवाय supriya sule जे म्हटल्या की तो मंत्री बायकोच्या आड लपतो आणि सर्व कामं करतो, या विधानानं मंत्रिपदाची विकेट पडण्याची पहिलीच शक्यता जयकुमार गोरे यांच्याकडेच जाते. कारण जयकुमार गोरे यांच्या राजकीय यशामध्ये मोठा वाटा त्यांच्या पत्नी सोनिया गोरे यांचा आहे असं बोललं जातं. मंत्रिपदाची विकेट पडण्याची दुसरी शक्यता वर्तवली जातीये ती म्हणजे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची. धनंजय मुंडेंच्या पाठोपाठच मंत्री माणिकराव कोकाटे यांचं मंत्रिपद धोक्यात आलं. खरं तर राज्यात आजवर पाहिलं तर कृषी मंत्री होणंच धोक्याचं आहे अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. कारण आजवर पाहिलं तर जो कोणी कृषी मंत्री होतो त्याचं मंत्रिपद धोक्यात येतच आणि असंच काहीसं घडलं माणिकराव कोकाटे यांच्या बाबतीत. 1995 साली कागदपत्रांमध्ये फेरफार आणि फसवणूक केल्याचा आरोप कोकाटे यांच्यावर करण्यात आला असून त्याबाबतचा खटला सुरू होता. माजी मंत्री तुकाराम दिघोळे यांनी कोकाटे आणि त्यांच्या भावाविरोधात हा गुन्हा दाखल केला होता. आता 30 वर्षांनी न्यायालयाने या खटल्याचा निकाल दिला आणि माणिकराव कोकाटे यांच्यासह त्यांचे बंधू विजय कोकाटे यांनाही नाशिक न्यायालयाने 2 वर्ष कारावास व 50,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे. दरम्यान या प्रकरणात कोकाटे यांना जामीन मंजूर झाला आहे, पण आपण सर्वोच्च न्यायालयात अपील करणार असल्याची भूमिकाही त्यांनी जाहीर केली आहे. मात्र त्यांना शिक्षा सुनावण्यात आल्याने त्यांची आमदारकी देखील धोक्यात आली आहे असं बोललं जातंय. या 2 मंत्र्यांची विकेट पडणार अशी शक्यता सध्या वर्तवली जाते. यावरून तुम्हाला काय वाटतं? सुप्रिया सुळेंच्या वक्तव्यावरून त्यांनी कोणावर निशाणा साधला असेल ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.